महाराष्ट्रात दोन विषय कालपासून चर्चेत आहेत आणि अस्वस्थ करणारे. पहिला विषय, भारतीय जनता पक्षाचे नेते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी, म्हणजे भारतीय जनता पक्षाची ध्येय धोरणं जे ठरवतात, ध्येय धोरणं, असे श्री भैयाजी जोशी हे काल मुंबईत आले आणि त्यांनी जाहीर केलं की मुंबईची भाषा मराठी नाही. हा अत्यंत गंभीर विषय आहे. खरं म्हणजे मराठी पत्रकारांनी, मीडियाने हा विषय कसा दुर्लक्षित केला? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे? भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते इथे मुंबईत येऊन सांगतात की मुंबईची भाषा मराठी नाही आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं हे सहन करावं. ते असं म्हणतात, मुंबईतून कोणी कोणती भाषा बोलू शकतो, कारण मुंबईला भाषाच नाहीये. त्यांचं म्हणणं आहे घाटकोपरची भाषा गुजराती आहे, अमुक अमुक भागाची भाषा अमुक अमुक आहे, मराठी नाहीच. हे तुम्ही कलकत्त्यात जाऊन बोलू शकता, लखनौला जाऊन बोलू शकता, तामिळनाडूत जाऊन चेन्नईला बोलू शकतात का भैयाजी जोशी? हे जाऊन लुधियानामध्ये बोलू शकतात, हे जाऊन ते बेंगळुरूला बोलू शकतात, पाटण्यात बोलू शकतात, लखनौला जाऊन ते बोलू शकतात का की लखनौची भाषा हिंदी नाही? कलकत्त्यात जाऊन बोलू शकतात का की कलकत्त्याची भाषा बंगाली नाही? किंवा त्रिवेंद्रमला जाऊन बोलू शकतात का इकडली भाषा मल्याळी नाही, ती गुजराती आहे, अन्य आहे आणि मराठी येण्याची गरज नाही. मराठी ही आमची राजभाषा आहे आणि जर राजभाषा असेल तर अशा प्रकारचं वक्तव्य हे राजद्रोहात बसतं. हे वक्तव्य राजद्रोहात बसतं. 106 हुतात्मे या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि मराठी भाषेसाठी त्यांनी बलिदान केलं, ते यासाठीच, हे ऐकण्यासाठी. तुम्हाला जे सरकार आहे सध्याचं, याला थोडा जरी स्वाभिमान असेल, मराठी भाषेचा अभिमान असेल, मराठी तुम्ही <clears throat> काय राजभाषा गीत सुरू केलंय तुम्ही, बरोबर ना? राज्य गौरव गीत ते गाता, त्याचा शो करता राजकीय.
तुम्ही मराठी भाषा गौरव दिवस साजरा करता, तिथे भाषणं करता. आत्ताच झालं ना 8 दिवसापूर्वी. आणि या मुंबईत येऊन प्रमुख नेते तुमच्या पक्षाचे विचारधारा वाहक मुंबईची भाषा मराठी नाही सांगता, हा अपमान नाही का महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा, मराठी अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा? देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी जाहीर करावं ही आमची अधिकृत भूमिका आहे की नाही. आणि तसं नसेल तर आज त्यांनी विधिमंडळात भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे, निंदा केली पाहिजे, तसा ठराव मंजूर केला पाहिजे. महाराष्ट्राचा अपमान तुमच्या तोंडावर कुठे आहेत ते तुमचे माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचारांचे वारसदार जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ना मिंधे, ज्या माननीय बाळासाहेबांनी मराठी भाषेसाठी आपलं आयुष्य मराठी माणसासाठी लावलं, पणाला लावलं आम्ही सगळ्यांनी, आणि ते आज जे विचारवाहक बसलेले आहेत, विचारवाहक, त्यांनी हिंमत असेल ना त्यांच्यामध्ये, त्यांनी भैयाजी जोशींचा आज निषेध करावा. काल त्यांनी औरंगजेब, मी बोलतोय, काल औरंगजेबासंदर्भात त्यांनी फार मोठं भाषण केलं, बरोबर आहे. हे तर औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे. या छत्रपती शिवाजी राजांनी महाराष्ट्रात त्यांच्या स्वराज्यामध्ये मराठी भाषेला स्थान दिलं, शब्दकोश तयार केला मराठी, हे औरंगजेबापेक्षा भयंकर कृत्य आहे की मराठी तुमची भाषा नाही सांगणं. हे एकनाथ शिंदे यांनी, अजित पवारांनी उभं राहून आज भैयाजी जोशी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या भूमिकेचा तीव्र शब्दात धिक्कार केला पाहिजे. ही शिवसेनेची आमच्या भूमिका आहे.
शिवसेना UBT Bhaiyyaji Joshi यांना संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा इतिहास किंवा त्याची प्रत आठवण म्हणून पाठवून देणार का?
आठवण करण्याची गरजच नाही त्यांना, महाराष्ट्रातून मराठी भाषेचा अपमान करण्याची गरज नाही. माझं हे म्हणणं आहे ना, तुम्ही इतर प्रांतात जाऊन त्या भाषेविषयी असं बोलू शकता का? जा, माझं आव्हान आहे, चेन्नईत जाऊन बोला, चेन्नईमध्ये सुद्धा इतर भाषिक लोक राहतात, कलकत्त्यात जाऊन बोला, इतर भाषिक लोक राहतात, बेंगलोरला राहतात, IT hub आहे की तिथे त्या त्या प्रांताची भाषा चालणार नाही. हिंमत फक्त महाराष्ट्रात कशी का होते? कारण इथे लाचार आणि मिंध्यांचं सरकार, मराठी द्रोही सरकार बसलेलं आहे. बघूया.
मराठी भाषा राज्यभाषा म्हणून घोषित केली आहे मोदींनी.
आणि तुम्ही आणखी राऊतसाहेब, तुम्ही दोन
राज्यभाषा.
म्हणालात एक
केली जातात तर
हा काय
घटना सांगितली.
कर्नाटकमध्ये देखील बस ड्रायव्हर काळं फासलं जातं महाराष्ट्राच्या ST ड्रायव्हरला.
काय करतायत हे मिंधे, काय करतायत?
कशाचं सरकार म्हणावं लागेल?
शिवसेनेच्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराचे वाहक, विचारधारेचे वाहक, बरं का, हे वाहक काय वाहन चालकाच्या पण लायकीचे नाही आहेत.
राऊत साहेब, तुम्ही दोन घटना म्हणालेला, एक तर भैयाजी जोशींचं प्रकरण.
भैयाजी जोशींच्या संदर्भात महाराष्ट्राच्या विधानसभेला या राज्य सरकारला निंदा ठराव आणून त्यांचा धिक्कार करावाच लागेल, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाहीत, नाहीतर तुम्ही मराठी आईचं दूध प्यायलेले नाही. तुमच्या दुधात भेसळ आहे आणि तुमच्या जन्मात भेसळ आहे. शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची हे सहन नाही करणार. आमचं रक्त खवळलंय कालपासून. कसे काय येऊन तुम्ही बोलू शकता? कोणी मराठी माणसाला जागा देत नाही, कोणी मराठी माणसाच्या खानपानावर बंदी आणताय, मराठी शाळा बंद केल्या जात आहेत, मराठी माणसांना नोकऱ्या नाही आहेत, मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम चालू आहे. आता अधिकृतपणे तुमचे नेते सांगतायत मुंबईची भाषा मराठी नाही, मग कोणती भाषा आहे? देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगावं. आणि त्यांचे जे दोन मिंधे उपमुख्यमंत्री आहेत ना, दोन मिंधे लाचार, बरं का, त्यांनी सांगावं, उभं राहून सांगावं त्यांनी विधिमंडळात आज हिंमत असेल तर. आणि नुसतं सांगू नका, निषेध करा, धिक्कार करा. ज्यांनी वक्तव्य केलंय त्यांना सांगा परत हे वक्तव्य केलं तर याद राखा म्हणावं. बोला, अबू आझमीवरती बोलणं सोपं आहे हो. अबू आझमीवर बोलणं हे म्हणजे राजकीय ढोंग आहे, पण मराठी भाषेचा सरळ अपमान झालेला आहे. 106 हुतात्म्यांचा अपमान झाला, हे औरंगजेबाने केलं नाहीये काल. या औरंगजेबांना तुम्ही काय शिक्षा देणार आहात सांगा ना. यांना तुम्ही सोडता येणार नाही. तुम्ही प्रशांत कोरटकरला सोडता, तुम्ही राहुल सोलापूरकरला सोडता, आणि आता तुम्ही भैयाजी जोशी सारख्या सन्माननीय व्यक्ती नाही सोडणार, कारण तुमचे ते सन्माननीय आहेत. सन्मान हे सगळे त्यांचे तीन सन्माननीय आहेत, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, ज्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजांचा अपमान केला, आणि आता इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या महाराष्ट्र राज्याच्या मराठी भाषेचा अपमान भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख नेते करतायत. आणि हे लाचार सगळे सरकारमधले खाली मान घालून बसलेले आहेत, हे कौरव आहेत.